सोनुष पप्पा.
हा बोल.
समजा मी तुम्हाला दोन हजार रुपये उसने दिले.
कधी घेतले म्या तोय दोन हजार?
अहो सोनुष पप्पा, समजा.
हा ठीक आहे, म्या तोय दोन हजार रुपये उसने घेतले.
द्या मग, द्या ना.
कोणते?
उसने घेतेल.
कधी?
तुम्हीच म्हणले ना आता मी तो दोन हजार रुपये उसने घेतले म्हणून.
येऊ काय डोक्याला ताप झाला बापा.
द्या बरं.
हा देईन देईन.
सोनुष पप्पा, नाही भाऊ, मला पाहिजे, मग पैसे ते द्या पटकन, मला पाहिजे सोनुष पप्पा.
काय आत- काय करावं बापा आता?
द्या ना.
हा हे घे, किती येतं बाकीचे देईन नंतर.
सोनुष पप्पा, हे एकवीसशे, बाकीचे नंतर द्या. अजून पाचशे राहिले. आणि सोनुष पप्पा, तुमची नियत काही बरोबर नाही बर का. तुम्हाला एका हाताने द्या आणि दोन दोन्ही हाताने काढणं लागते तुमच्याकडून पैसे.
धरे धरे, माझ्या डोक्यात घाले घाले माझ्या डोक्यात.
तुम्ही सांगा, मी चालले.
नाही नाही, माझ्या डोक्यात घाले.